जय भीम सर.
ज्या जागा आम्हाला पाहिजे त्या शिवसेनेकडे असतील तर मग आम्ही शिवसेना उद्धव ठाकरे यांच्याशी बोलणार, किंवा त्या जागा जर NCP sharadpawar यांच्याकडे गेल्या असतील तर आम्ही त्यांच्याशी बोलणार. तेव्हा यांची बोलणी जोपर्यंत फायनल होत नाही तोपर्यंत आम्ही जे आहोत त्या ठिकाणी बोलू शकत नाही अशी परिस्थिती आहे. तेव्हा यांची बोलणी फायनल होतील असं आम्ही गृहीत धरून या ठिकाणी थांबलेलो आहोत. आणि प्रत्येक मतदारसंघामधल्या आम्ही असणाऱ्या बैठका ज्या घ्यायला सुरुवात केलेल्या आहेत, चालू केलेल्या आहेत, सभाही आम्ही असणाऱ्या घेतो आहे. कारण का इलेक्शन हे मार्च महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये जाहीर होईल, तेव्हा आमची मशिनरी जो कोणी उमेदवार येईल त्याला मदत करण्यासाठी ऑइलिंग झालेली असेल, ओव्हर ऑइलिंग झाली पाहिजे, या दृष्टीने आम्ही असणारा प्रयत्न करतो.
याचा अर्थ असा की महाविकास आघाडीचे आपण घटक पक्ष नाही.
त्यांनी करून घेतलं तर आम्ही व्हायला तयार आहोत.
अद्याप तुम्हाला करून घेतलं नाही असं?
अजून आम्हाला करून घेतलेलं नाही, त्याच्यामुळे आम्हाला फार फार त्याच्यामधलं असणारं दुःख आहे असं आम्ही मानत नाही. जोपर्यंत एकत्र लढणार तोपर्यंत असणारं आम्हाला त्याचं दुःख नाही.
शरद पवारांची सकाळी एक पत्रकार परिषद झाली, त्यांनी पण सांगितलं की India आघाडीमध्ये कुठेतरी कुरबुर आहे असं त्यांनी पण कबूल केलंय, म्हणजे संपूर्ण देशाच्या मध्ये.
ते कुरबुर राहणारच आहे. माझं म्हणणं असं आहे की कुरबुर राहतेच, त्या कुरबुर नसेल तर आघाडी कसली? त्या कुरबुर राहणार, त्या कुरबुरीवरती मात करून एकत्र लढलं पाहिजे, हेच आम्ही त्या ठिकाणी पाहतो.
आता काल मराठा आरक्षण दिलं गेलं, जरांगे पाटील अजूनही ठाम आहेत की रस्ता रोको करायला त्यांनी आज इशारा दिलाय, पुन्हा एकदा आंदोलन त्यांनी चालू केलंय.
ए अरे ए त्याला हाकल तिकडं. त्याला फोन वरती का? फोन वरती का?
ते मी असं म्हणेन की एकतर पहिल्यांदा
थोडासा खाली घे.
मीच थोडासा साशंक आहे की दिलेलं आरक्षण हे टिकेल का? त्याचं कारण असं आहे की ज्या समितीच्या आधारावरती तुम्ही दिलेलं आहे त्या समितीने एक्सटेन्सिव्ह टूर केलं, संशोधन केलं, याच्याबद्दल दुमत नाही. त्या सगळे जे 4-4.5 लाख लोक इन्व्हॉल्व होते त्या सगळ्यांचे आपण असं आभार मानले पाहिजे की त्यांनी हे सगळं केलं. पण त्याच्यामध्ये मसराम नावाचे असणारे जे डिस्ट्रिक्ट जज आहेत की ज्यांचं ज्युडिशरीमध्ये रेप्युटेशन फार चांगलं आहे, त्यांनी ऐनवेळेस राजीनामा दिला. आता त्यांचा राजीनामा सुप्रीम कोर्ट कशा रीतीने घेणार हे माझ्या दृष्टीने असताना महत्त्वाचं आहे आणि त्याला कुठेतरी असताना शासनाने टाळलं पाहिजे होतं असं मला वाटतंय. दुसरं मला असं त्या ठिकाणी वाटतं की जेवढे स्टेक होल्डर्स होते आणि विशेष करून विरोधक जे स्टेक होल्डर्स होते त्यांच्याबरोबर जर एक चर्चा झाली असती शासनाची, तर मला वाटतं असणारा कोर्टात जाणं किंवा त्याच्यामध्ये थांबवणं हे कुठेतरी झालं असतं एका बाजूला. दुसऱ्या बाजूला जरांगे पाटील यांचा असणारा जो सगळे सोयरे हा जो शब्द आहे, या शब्दाची व्याप्ती ते कशा पद्धतीने पाहत आहेत त्या सगळ्या ह्याच्यामध्ये, आणि ते जर झालं असतं तर मला असं वाटतं की आपल्याला फसवलं ही जी भावना आहे ती भावना झाली नसती.
म्हणजे सरकारने 7 महिन्यानंतर पुन्हा एकदा फसवलं आणि आता पुन्हा जो तो लढा चालू होईल,
ते मी असं म्हणणार नाही की शासनाने फसवले. मी असं म्हणतोय की जरांगे पाटील यांना असं वाटतं की आपल्याला फसवलं गेलं.
आता पुन्हा आंदोलन चालू होते त्या बाबत
म्हणूनच म्हटलं की अशा सेन्सिटिव्ह इश्यूवरती एकतर्फी निर्णय घेणं हा चुकीचा असं मी त्या ठिकाणी मानतो. तुम्हाला कन्सल्टेशन हे जे आहे, म्हणजे एक बरोबर आहे की जरांगे पाटलाशी बोलणारा जो माणूस आहे त्याला अत्यंत डोक्यावरती बर्फ ठेवून चर्चा करणं आणि त्या सगळ्या ह्याच्यामध्ये ती अगोदर सुरुवात केली असती तर ती जी आता व्हायलंट रिॲक्शन जी आहे जरांगे पाटलांची ती कदाचित आपल्याला दिसली नसती.
शिर्डीच्या जागेसाठी वंचित आग्रही आहे असा एक सूर दिसतोय जिल्ह्यातून.
ते आमच्या जिथे जिथे आणि म्हटलं जिथे जिथे आग्रही आहेत पक्षाचे जिल्हा कार्यकारिणी, त्यांनी असणारा आपलं मनोगत पक्षाचे अध्यक्ष रेखाताई ठाकूर जे आहेत त्यांच्याकडे त्यांनी कळवलेलं आहे.
म्हणजे शिर्डीसाठी आग्रही आहेत पक्षच नाही नाही तुमची जेव्हा
जिल्हा कमिटी आग्रही आहे एवढं फक्त मी त्या ठिकाणी सांगेन. पक्ष जे आहे ते पक्ष जे जे आग्रही असणाऱ्या सीट्स येणार आहेत त्याच्यामधला असणारा क्रम करून मग त्या पद्धतीने आम्ही असणारा बोलणी जी आहे ज्या ज्या पार्टीजबरोबर पक्षांबरोबर करायची ती आम्ही करू.
तुमचंही नाव शिर्डीसाठी चर्चेले जात आहे.
तर माझं नाव सगळीकडे चाललेलं आहे, त्याला कोणी नाही का
तर शिर्डीसाठी आज तुम्ही आग्रह इच्छुक आहात?
ते मी स्वतः नाही, पण पार्टी इच्छुक आहे लढण्याच्या ह्याच्यामध्ये. म्हणजे जे काही पत्र आमच्याकडे आलेली आहे त्याच्यामध्ये जिल्हा कमिटी उत्सुकता आहे नगर जिल्ह्यामध्ये लढण्यासाठी.
ठाकरे गटाकडे जागा आहे, तुम्ही त्यांच्याकडे ह्या जागेसाठी मागणी करणार?
वाटाघाटी होणार ना, वाटाघाटीमध्ये सुटली ती सुटली, नाही सुटली नाही सुटली.
कांदा प्रश्नी निर्यात बंदी काल उठवली, परत आज बंदी आहे कांद्यावर, परत त्याच्यावरून विरोधक आक्रमक झाले, फसवणुकीचे तिथे पण फसवणूक झाल्याचे आरोप होत आहेत, परत शेतकरी हवालदिल झाला आहे.
ते एक सगळ्यात मोठं जे आहे की परवा दिवशी जे नरेंद्र मोदी प्राईम मिनिस्टर यांनी केलेलं स्टेटमेंट की मला देवाने असणारं राम मंदिर बांधायला जे आदेश दिला, हा माझ्या अंदाजाने सगळ्यात मोठा प्रचार आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. त्या उरलेला खोटारडेपणा जो आहे तो आपण ओळखलेला अधिक बरा असं मी त्या ठिकाणी मानतो.
एकीकडे मोदी म्हणतात घराणेशाही हटवायचं, एकीकडे परत तेच म्हणतात घराणेशाहीला मला अडचण नाही. आणि जर आपण पाहिलं बारामतीमध्ये तर पुन्हा एकदा घराणेशाहीचं तिथं सुरुवात झाली आहे.
ते म्हणून म्हटलं ना की <clears throat> खोटं बोला आणि रेटून बोला असं भारतीय जनता पक्षाचं धोरण आहे.
पुढे ना. Okay.
Thank you.
Latest बातम्यांसाठी eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.